नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खडकेवाके संचलित उक्कडगाव शाळेच्या संस्थाचालकांच्या विरोधात विद्यार्थ्यांची निदर्शने. पुस्तक आहे पण शिक्षक नाही आणि जोपर्यंत शिक्षक नाही तोपर्यंत शाळेतच जाणार नसल्याचा पवित्रा खडकेवाके येथील विद्यार्थ्यांनी घेतला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पूर्व भागातील गोरगरीब, कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी कोपरगाव, वैजापूर तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या उक्कडगाव येथे स्वर्गीय सौ सुशीलामाई काळे यांच्या नावाने माध्यमिक विद्यालय सुरू केले. त्यामुळे उक्कडगावसह पंचक्रोशीतील मुलांच्या शिक्षणाची मोठी सोय झाली. जोपर्यंत या शाळेकडे काळे कुटुंबाचे लक्ष होते तोपर्यंत विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नव्हत्या. परंतु मुख्याध्यापक असलेल्या शिवाजी लावरे यांनी बनावट कागदपत्र तयार करून ही शाळाच खडकेवाके येथील संस्थेच्या अखत्यारीत करून घेतल्यापासून विद्यार्थ्यांना सातत्याने अडचणी येत असून इयत्ता आठवी, इयत्ता नववी आणि इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान आणि हिंदी विषयाला शिक्षक नाही. विद्यार्थ्यांनी अनेक वेळा आपले शैक्षणिक नुकसान होत असून लवकरात शिक्षकाची मागणी केली, परंतु संस्थाचालक असलेल्या शिवाजी लावरे यांनी त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्यामुळे त्याचा उद्रेक बुधवार दिनांक तीस रोजी होऊन विद्यार्थ्यांनी निषेध मोर्चा काढून आपला राग व्यक्त केला आहे. विद्यार्थ्यांनी शाळेतपासून मूक मोर्चा काढत हातामध्ये पुस्तक आहे पण आमच्या शिक्षणाचा हक्क आम्हाला द्या, जोपर्यंत शिक्षक नाही तोपर्यंत शाळेत येणार नाही, अशा आशयाचे फलक हातात घेऊन शिवाजी लावरे यांच्या विरुद्ध गावातून निषेध फेरी काढली. उक्कडगावच्या या शाळेत आपेगाव, खामगाव, वैजापूर, पढेगाव, शिरसगाव आदी गावातील शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना शिक्षकच नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचे भविष्य टांगणीला लागले आहे. शाळा सुरू होऊन दीड महिन्याचा कालावधी झाला असून शासनाने पवित्र पोर्टलमधून शिक्षकही दिलेत, परंतु या शाळेत शिक्षक का नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना पडला. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.